अध्याय सहावा, गंगादेवीचा वर, श्री गुरूंची करुणा. नद्यांच्या पवित्र संगमाजवळ शांत सकाळ उजाडत होती. हवा मंद वाहत होती आणि त्या वातावरणात भासत होता एक दिव्य स्पर्श. त्या दिवशी नामधारक ऋषी गंगा स्नानासाठी आले होते, पण त्यांच्या मनात एक खंत, गंगादेवीचे दर्शन मिळावे अशी त्यांची सदिच्छा होती. तोच अचानक आकाशात देवदुंदी वाजल्यासारखा नाद झाला आणि श्रीगुरू प्रकट झाले. तेजस्वी स्वरूप, शांत मुख आणि जणू हजार सूर्यांना लाजवेल असा तेजोमय प्रकाश. गुरूंनी आपल्या कृपामय दृष्टीने पाहताच गंगामाता स्वतः त्यांच्या पायांवर कोसळणाऱ्या थेंबांतून प्रकट झाली. ती म्हणाली, गुरुनाथ, तुमच्या चरणांतील जल हेच माझे सर्वस्व आहे. तुम्ही जिथे राहाल तिथे माझा वास असेल. ऋषी नम्रतेने वाकले. त्यांना जाणवलं, गुरु म्हणजे चालत्या फिरत्या तीर्थाचे मूळ. त्यांच्या चरणांतील जल देखील जन्मजन्मांतरीचे पाप धुवून टाकते. अध्याय सातवा, श्री गुरूंची परीक्षा घेतलेला ब्राह्मण. गावात एक विद्वान ब्राह्मण राहत होता. शास्त्र पंडित, अहंकारपूर्ण आणि गुरूंच्या महिमेवर त्याचा विश्वास नव्हता. तो म्हणायचा, गुरु म्हणजे काय, साधा मनुष्यच ना. पण सत्य लपून राहत नाही. एके दिवशी त्याने श्री गुरूंची कसोटी पाहण्याचे ठरवले. तो गुरूंना भेटायला आला, पण मनात संशय, अहंकार आणि चिडचिड. गुरूंनी त्याला पाहताच त्याच्या मनातील विचार स्पष्ट सांगून दाखवले. ब्राह्मण थक्क झाला. ज्यांना कधीच सांगितले नव्हते असे विचार गुरूंनी अक्षरशः उलगडून दाखवले. तो नम्र झाला, नेत्रांतून अश्रू वाहू लागले. गुरूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, ज्ञानाने अहंकार वाढत असेल तर ते ज्ञान अज्ञानापेक्षा धोकादायक. ब्राह्मणाला जाणवलं, गुरुकृपा म्हणजे मनाचा अंधार दूर करणारी उजेडाची पहाट. अध्याय आठवा, श्री गुरूंच्या चरणी मिळालेला मोक्षमार्ग. एका वृद्ध साधकाने आयुष्यभर तप केले होते, पण त्याला शांती लाभत नव्हती. तो श्री गुरूंना भेटण्यासाठी अत्यंत थकल्यानं धापा टाकत, पर्वत ओलांडत, जंगलांतून चालत चालत आला. गुरूंनी त्याला पाहताच जवळ बोलावले. त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाले, तुझा शोध इथेच थांबतो. मोक्ष हे दूरचं नाही, ते तुझ्या मनातच आहे. त्या स्पर्शाने वृद्ध साधकाचे संपूर्ण शरीर शिथिल झाले आणि त्याच्या अंतःकरणात शांती पसरत गेली. असे अनेक साधक, योगी, ऋषी श्री गुरूंच्या एका दृष्टीने पुन्हा जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होत. हा अध्याय सांगतो, गुरु म्हणजे मोक्षद्वार, त्यांच्याशिवाय साधना अपूर्ण. अध्याय नववा, शिवयोगींची कथा.
एक शिवयोगी, पराक्रमी, तपस्वी आणि असामान्य शक्तींचे धणी, पण मनात अभिमान. त्याला वाटत होते, मीच सर्वश्रेष्ठ. जेव्हा त्याने गुरूंच्या महिमेबद्दल ऐकले, तेव्हा तो मनाशीच म्हणाला, मी पाहतोच त्यांच्यात काय दम आहे. तो गुरूंना भेटायला आला. क्षणभर भेट झाल्यावरच शिवयोगीने ओळखले, ही तर दिव्य सत्ता आहे, माझ्या शक्तींचा स्रोतही यांच्यातूनच वाहतो आहे. त्याने नम्रतापूर्वक प्रार्थना केली, गुरुनाथ, मी अभिमानाने अंध झालो होतो, कृपा करा. गुरूंनी हसत उत्तर दिलं, शक्ती मिळणे मोठं नाही, ती नम्रतेने वापरणे मोठं. शिवयोगीने अहंकार सोडला आणि गुरूंच्या चरित्रातील एक महत्त्वाचा अध्याय झाला. अध्याय दहा, महर्षी नरसिंह सरस्वतींचे आगमन. दिव्य तेज असलेले, वेदशास्त्रांचे ज्ञाता, आचारविचारांचे मूर्तिमंत स्वरूप महर्षी नरसिंह सरस्वती. त्यांचे आगमन म्हणजे पृथ्वीवर पुन्हा धर्माची पुनर्स्थापना. ते जिथे पाऊल ठेवतील तिथे भूमी पवित्र होईल, लोकांच्या जीवनात प्रकाश निर्माण होईल आणि धर्माला नवी ऊर्जा लाभेल. या अध्यायात वर्णन आहे महर्षींचे बाल्य, त्यांचे वैराग्य आणि पुढे होणारी महान आध्यात्मिक यात्रा. हा अध्याय सांगतो, मानव म्हणून जन्म घेऊनही कोण देवकार्य करण्यासाठी येतो ते त्यांच्या गुणांतूनच ओळखता येते. जय जय गुरुदत्त, स्वामी गुरुदत्त.